स्वातंत्र्य दिन आहे आणि स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला आज आम्ही प्रेस घेतोय. खरं तर अनेक प्रेस होते आणि तरी धावपळ करत तुम्ही आज इथपर्यंत आलात. पाऊस पण होता, भिजत आलात, त्यामुळे तुमच्या सर्वांचं मी स्वागतही करते आणि आभारही मानते. आज प्रेस घेण्याचं आयोजन म्हणजे आज आम्ही येत्या 16 तारखेपासून जाणीव जागर यात्रा याची सुरुवात करत आहोत आणि या जाणीव जागर यात्रेच्या निमित्तानं आम्ही सावंतवाडी, दोडामार्ग आणि वेंगुर्ला या तिन्ही तालुक्यामध्ये जवळपास 150च्या वर गावांना, वाड्या वस्त्यांवर जात आहोत, गावांना भेटी देत आहोत. याचं प्रमुख कारण म्हणजे अनेक तिन्ही तालुक्यामध्ये आजही आपला स्वातंत्र्य दिन आपण साजरा करतोय, पण तिन्ही तालुक्यामध्ये त्याच समस्या, तेच प्रश्न आजही सगळ्यांना सतावत आहेत. बेरोजगारी असेल, आरोग्य असेल, रस्ते असतील, पाणी, वीज याचा आपण बघतच असतो, नेहमी आंदोलनं चालू असतात आणि ह्या समस्या नेहमी भेडसावणाऱ्या आहेत. आपले मच्छीमारांचे प्रश्न असतील, कलावंतांचे प्रश्न आहेत, अनेक प्रश्न आज आपल्या सावंतवाडी, दोडामार्ग, वेंगुर्ल्यामध्ये आहेत. रेल्वे टर्मिनसचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांच्या हमी भाव अजून मिळत नाहीये, अशा अनेक प्रश्नांना सगळे नागरिक सामोरे जात असतात आणि या प्रश्नांचा जागर करण्यासाठी आम्ही गावागावात जातो की हे प्रश्न आज या सगळ्यांसमोर उभे आहेत, तर याच्यावर कुठेतरी मार्ग काढण्यासाठी, या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी आणि त्याच्यावरती आपल्याला या प्रश्नांसाठी जाणीव शक्तीची आपण करून देणार आहोत प्रत्येक ठिकाणी जाऊन की ही शक्ती तुमच्यामध्ये आहे आणि आज आपल्याला संविधानाने एक मोठी संधी दिलेली आहे, मतदानाचा हक्क दिलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हा हक्क आपल्या सर्वांना दिलेला आहे. त्यामुळे ह्या शक्तीची जाणीव करण्याची वेळ आलेली आहे आणि ह्या समस्या सोडवल्या पाहिजेत. तर प्रत्येकाला या आपल्या संधी जाणीवाची शक्ती जी आहे ती प्रत्येकाला आम्ही सांगणार आहोत आणि त्यासाठी आम्ही जातोय आणि प्रत्येक ठिकाणी जाऊन आम्ही लोकांशी संवाद साधणार आहेत आणि त्यांच्या हक्कांसाठी आम्ही त्यांच्या जागर करणार आहेत आणि शक्तीची जाणीव करून देणार आहेत आणि यासाठी ही यात्रा आहे. यामध्ये आमचे आदरणीय अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष अमितजी सामंत, आमचे आदरणीय राज्यमंत्री, माजी राज्यमंत्री आदरणीय प्रवीणभाई भोसले हे पण सामील होणार आहेत आणि प्रत्येक ठिकाणी ते असणार आहेत. शहरामध्ये सावंतवाडी शहर, वेंगुर्ला आणि दोडामार्ग शहर या ठिकाणी प्रवीणभाई भोसले हे प्रामुख्याने असणार आहेत आणि अमितजी सामंत प्रत्येक ठिकाणी असणार आहेत असं त्यांनी सांगितलं. आमचे सर्व पदाधिकारी असणार आहेत आणि प्रत्येक ठिकाणी वाड्या वस्त्यांवर महिला असतील, युवक असतील हे पण सहभागी होणार आहेत. खरं तर स्वातंत्र्य दिनाच्या या मुहूर्तावर आम्ही ही यात्रा सुरुवात करतो आहोत आणि याची सुरुवात, कुठल्याही चांगल्या कामाची सुरुवात गणपतीचं दर्शन घेऊन होतं, त्यामुळे आम्ही ही यात्रा रेडीमधून सुरुवात करतोय. गणेश दर्शन करून शिरोड्याला जाणार आहे आणि शिरोड्याची जी भूमी आहे जिथे मिठाचा सत्याग्रह झालेला, जिथे आपल्या पूर्वजांनी ब्रिटिशांच्या विरुद्ध आवाज उठवण्यासाठी आणि एक क्रांतीच्या मिठा मुठभर मीठ उचलून एक क्रांती केली होती आणि इंग्रजांच्या सारख्या या बलाढ्य शक्तीला हरवण्याचं आणि नमवण्याचं काम या शांततेच्या मार्गाच्या या सत्याग्रहाच्या माध्यमातून झाला होता. त्यामुळे या शिरोड्याच्या अतिशय चांगल्या भूमीतनं आम्ही या यात्रेची सुरुवात करतो आहे आणि या मातीमध्ये मोठ्या मोठ्या म्हणजे दिल्लीच्या तख्ताला हलवण्याची ताकद आहे, त्यामुळे तिथून स्फूर्ती घेऊन आम्ही निघतोय आणि 3 टप्प्यामध्ये ही यात्रा होणार. डिटेल तुम्हाला अमितजी सामंत सांगणारच आहेत. पहिले वेंगुर्ल्यामध्ये आमची ही यात्रा होणार, नंतर मग दोडामार्ग आणि त्याच्यानंतर सावंतवाडी, असं 3 टप्प्यामध्ये ही यात्रा होणार आहे आणि तिन्ही टप्प्यामध्ये आपण प्रत्येक ठिकाणी जाणार आहोत आणि गणपतीच्या आधी ही यात्रा संपणार आहे. त्यामुळे तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून मी आवाहन करते की जाणीव जागर यात्रेच्या निमित्तानं आम्ही तुमच्या हक्कांचा जागर आणि शक्तीची जाणीव करून देण्यासाठी तुमच्या गावात, तुमच्या वाडी आणि तुमच्या वाडी वस्तीमध्ये येत आहोत. तर तुम्ही सामील व्हा, सहभागी व्हा आणि मोठ्या संख्येने जॉईन व्हा असं मी तुमच्या माध्यमातून सगळ्यांना आवाहन करते आणि तुमच्या सगळ्यांचे आभार मानते.